नमस्कार, मी Vaishnavi Hajare. आम्ही तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांसाठी घेऊन येतोय एक नवीन शो, मेघराज राजेभोसले फाउंडेशन आणि रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशन प्रस्तुत सिनेमावर बोला ना राव. मित्रांनो, रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशनचे डायरेक्टर Sagar Shelar sir यांच्या संकल्पनेतून आपल्या मराठी सिने कलाकारांचे आगामी चित्रपट थेट रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा शो सुरू होतो, जेणेकरून नवीन येणाऱ्या सिनेमांची माहिती प्रेक्षकांना लवकरात लवकर मिळेल आणि प्रेक्षक सिनेमा पाहण्यासाठी सिनेमागृहात जातील. तेव्हा हा शो अनुभवण्यासाठी आत्ताच आपल्या रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशन या यूट्यूब चॅनेलला जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तेव्हा भेटूयात आपल्या पहिल्याच एपिसोडमध्ये. जय महाराष्ट्र. सिनेमावर बोला ना राव. धन्यवाद.